नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. प्रहार जनशक्ती पक्षाचे पैनगंगा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने दिनांक 23 जून 2025 सोमवार रोजी पैनगंगा नदी करोडी या ठिकाणी उंबरखेड ते करोडी रस्ता तात्काळ RCC बांधकाम करून या रस्त्यावर येणाऱ्या नद्यांवरील पुलांची उंची वाढवा या मागणीला घेऊन प्रहार जनशक्ती पक्ष उंबरखेड शहराच्या वतीने पैनगंगा नदीत जलसमाधी आंदोलन करण्यात आले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व पदाधिकारी व सदस्यांनी तसेच परिसरातील सर्व शेतकरी बांधवांनी सदर आंदोलनासाठी करोडी येथील पैनगंगा नदी पात्रात जलसमाधी आंदोलन केले. उंबरखेड ते करोडी रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असून त्या रस्त्याचे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठा नाक त्रास सहन करावा लागत आहे. उंबरखेडवरून निवघा बाजार, येळंब, करोडी मार्गे हिंगोली जाण्यासाठी हा मार्ग फायदेशीर ठरत आहे. या भागातील नागरिकांना इतर मार्गाने हिंगोली जाण्यासाठी जवळपास 3 किलोमीटर अंतर आहे. निवघा बाजार येथून करोडी मार्गे 16 किलोमीटर अंतर आहे. करोडी येथे पैनगंगा नदीवरून हा मार्ग असल्याने पावसाळ्यात हा रस्ता सुरळीत चालू राहावा यासाठी नदीपात्रावर करोडो रुपये खर्च करून शासनाकडून मोठा पूल बांधण्यात आला आहे. विदर्भातील उंबरखेड, यवतमाळ तसेच हिंगोली जिल्ह्यातील येळेगाव येथे जाण्यासाठी जवळचा मार्ग असून या मार्गाची विदर्भ मराठवाड्याच्या मधल्या भागाची अत्यंत दुरवस्था झाली आहे. या रस्त्यावर मोठी वर्दळ असून हिंगोली जिल्ह्यासह नांदेड जिल्ह्याला जोडणारा हा मार्ग आहे. निवघा बाजारसह तळणी, कोहळी, माथाळा, चक्री, कोळी, शिरड, मनुला, बु माठाळा, पेवा, करोडी, काळेश्वर, येळंब, उंचेगाव, धानोरा, हस्तरा, गोडाकामठा येथील नागरिकांना उंबरखेड येथील बाजारपेठेत खरेदी करण्यासाठी जाण्यासाठी हा एकमेव कमी अंतराचा मार्ग आहे. मराठवाड्यातील हदगाव मतदारसंघात करोडीपर्यंत भाग येतो. नदीपासून उंबरखेडपर्यंत उंबरखेड विधानसभेमध्ये हा भाग येतो. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उंबरखेड.
विदर्भाला जोडणारा उमरखेड ते करोडी रस्ता, या रस्त्याची गेल्या 75 वर्षापासून लोक आतुरतेने वाट पाहत आहे. स्वातंत्र्याला आज 75 वर्ष होऊन सुद्धा या उमरखेड करोडी मार्गाने ये जा करणाऱ्या नागरिकांना आज पण नरक यातना सहन कराव्या लागत आहे. ते फक्त या गेंद्याची कातडी पाकारलेल्या सरकारमुळे. त्यांना तात्काळ जागा करण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून या पैनगंगा नदीपात्रात आज जलसमाधी घेऊन या रस्त्या तात्काळ RCC बांधकाम करण्यात यावं व या रस्त्यावरील नदी नाल्यांच्या पुलांची उंची तात्काळ वाढवण्यात यावी या मागणीला घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने व समस्त शेतकरी बांधवांच्या वतीने आज पैनगंगा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन घेतात. तात्काळ सदर आंदोलनाची दखल न घेतल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन या नदीपात्रात होईल, याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे.